ठिकाणी दिवे घाटाच्या तोंडालाच पाण्यासाठी अंडरपास बनवत आहेत. तुम्ही इकडनं गाड्या येतात हडपसरकडून आणि इथून दिवे घाट सुरू होतोय. पुढे दिवे घाट दाखवतो मित्रांनो. बऱ्यापैकी खूप चार लेनच्या हिशोबाने फोडणार आहेत दिवे घाट मोठा. दिवे घाटाच्या सुरुवातीला आहे आपण आत्ता. हे तुम्ही पाहू शकता खडी खूप जास्त टाकलेली आहे, लेवल करणार आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी मित्रांनो पलीकडच्या साईडला भरावा घातलेला आहे सिमेंटचा आणि या ठिकाणी बऱ्यापैकी खूप जास्त डोंगर फोडलेला आहे. या ठिकाणी चार लेन साधारण असतील. पुढं मित्रांनो फोडायचं काम चालू आहे. या ठिकाणचं मित्रांनो थोडं बाकी आहे फोडायचं कॉर्नर. वरच्या साईडला तुम्ही पाहू शकता वर पण खोदलेलं आहे, ते फक्त खालचं बाकी आहे. मित्रांनो हा चार लेन असेल का सहा लेन असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा. घाटामध्ये मला तरी असं वाटतं की चार लेनचाच असेल. या ठिकाणी खोदायचं काम सुरू आहे या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी जे मुरुम किंवा दगड निघत आहेत तर हाच पुढच्या साईडला पूल बांधत आहेत, तर त्या पुलाच्या खाली भरण्यासाठी त्याचा यूज वापर होत असेल चांगला. या ठिकाणी मित्रांनो बऱ्यापैकी खोदलेलं आहे, पण या ठिकाणी साईडला दरड कोसळू नये म्हणून पण त्यांना करावं लागेल फिनिशिंग. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, या ठिकाणी पण खोदून काम झालंय, म्हणजे ते खोदायचं काम आहे ना साधारण खूप फास्ट चालू आहे. पाहू शकता मशीन. ज्यावेळेस मी सुरुवातीला पाहिलं होतं त्यावेळेस असं वाटलं होतं की याला भरपूर वेळ दिवस लागतील, पण हे खूप फास्टली काम करत आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता तुम्ही भरपूर खोदलेलं आहे. वरच्या साईडला पण मार्किंग केलेलं आहे खोदायचं. तर हे साईड डोंगर कोसळण्याची जास्त भीती असू शकते, त्यामुळे हे साईडचे त्यांना पूर्ण दरड पॅक करावं लागतील जाळी लावून किंवा प्लास्टर करून सिमेंट. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी थोडं बाकी आहे काम, वरती मार्किंग केलंय. या ठिकाणी मशीन पण लागलेली आहे, खोकल्यांचं मशीन. या ठिकाणी वर खोदलेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो वरच्या साईडला मशीन गेलेले आहेत.
आता दिवे घाट संपत आलाय मित्रांनो, सासवड साईडला आपण येतोय. तर या ठिकाणी व मशीन वरतून खालीपर्यंत येत आहे खोदून. मित्रांनो या ठिकाणी खूप उंच डोंगर आहे. मित्रांनो या ठिकाणी दिवेघाट संपत आहे. तर या ठिकाणी पण कोरफऱ्यावरती काम चालू आहे. आणि हा दिवेघाट तुम्ही पाहू शकता सगळा. या ठिकाणी खालच्या साईडला पुणे शहर आहे. मित्रांनो दिवेघाट संपला या ठिकाणी आणि डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता विठ्ठलाची भली मोठी मूर्ती बनवलेली आहे. तर तुम्ही बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये पाहिलं असेल दिवे घाटाच्या एंडला टॉपला. आणि पुढच्या साईडला सासवड आहे मित्रांनो, पालखी महामार्ग. तर इकडचं काम पूर्ण झालेलं आहे, पूर्ण फिनिशिंग झालेली आहे. साईडचे बॅरिगेड लावलेले आहेत. रस्ता पण या ठिकाणी चार लेनचा आहे आणि पुढच्या साईडला ब्रिज पण आहे, सर्व्हिस रोड. मित्रांनो हा ब्रिज पाहू शकता. तर साईडला एक सर्व्हिस लेन आहे जी सहावी आहे आणि मध्ये चार लेनचा ब्रिज आहे.